या फोटोतली सर्वात बोलकी गोष्ट कुठली आहे असं तुम्हाला वाटतं? उजवीकडे बसलेले amit shah नाही, डावीकडे बसलेले raj thackeray नाही. एकमेकांशी बोलताना दोघांच्या चेहऱ्यावर असणारे भाव की त्यांच्यामध्ये असणाऱ्या टीपॉयवर ठेवलेल्या गोष्टी, तर यापैकी कुठलीच गोष्ट जितकी बोलकी नाही तितका बोलका आहे या दोघांमध्ये ठेवलेला हा डस्टबिन. शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर कचऱ्याचा डबा. असा डबा असल्याशिवाय भाजप आणि मनसेची युती होणं शक्य तरी आहे का सांगा? ही सोयरीक त्याशिवाय जुळेल का?
ये शादी नहीं हो सकती.
आत्तापर्यंत राज ठाकरेंच्या तोंडून लोकांना काय ऐकण्याची सवय आहे तर ते हे.
आता जातीचं कार्ड वापरतायत. मग माझं नरेंद्र मोदींना माझा प्रश्न आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या देशामध्ये ज्या दलित बांधवांवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यावेळेला तुम्ही का नाही बोललात?
आता राज ठाकरेंनी केलेल्या या टीकेचं काय झालं असा प्रश्न कोणालाही पडेल, तर त्याचं उत्तर आहे हा डस्टबिन. झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणतात, पण राजकारणात झालं गेलं ते या डस्टबिनमध्ये कोंबलं असंच म्हणावं लागेल, कारण या डस्टबिनशिवाय
ये शादी नहीं हो सकती.
आता पहाटेच्या शपथविधीविषयी राज ठाकरेंनी केलेलं हे भाष्य ऐकून तुम्ही सुद्धा खळखळून हसले असाल.
चला पळून कोणाबरोबर गेली आणि लग्न कोणाबरोबर काही कळेच ना आम्हाला. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी आज इथं शपथ समजेच ना, महाराष्ट्राला समजेच ना, चला मतदान केलं कोणाला आम्ही?
पण आता या टोमण्यांचं करायचं काय, तर त्यांची रवानगी थेट या डस्टबिनमध्ये, कारण जुनी वक्तव्य डस्टबिनमध्ये घातल्याशिवाय.
ये शादी नहीं हो सकती.
अगदी खरंय. आता हा तर मास्टरपीस होता.
कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको का असं बोलतं का कोण?
महायुतीत प्रवेश करताना अशी मिमिक्री अलाउड आहे का? घरात येताना जशा चपला बाहेर काढल्या जातात तसंच महायुतीत येताना अशी मिमिक्री वगैरेची जागाही तीच. जर या डस्टबिनमध्ये टीका टाकता येते तर मिमिक्री सुद्धा ॲडजस्ट होऊ शकते. डस्टबिन क्षमतेपेक्षा थोडा जास्त भरेल हे खरं आहे, पण नवी सोयरीक करायची तर डस्टबिन नावाचा शुभशकून विसरताच येणार नाही, कारण त्याशिवाय
ये शादी नहीं हो सकती.
व्यंगचित्रकार अशी ओळख असणाऱ्या राज ठाकरेंच्या या निर्णयामुळं देशातील इतर व्यंगचित्रकारांना मात्र चांगलाच स्कोप मिळालाय. आता एवढा मोठा निर्णय घ्यायचा तर असे कार्टून सहन करावेच लागणार, कारण त्याशिवाय
ये शादी नहीं हो सकती.
आत्तापर्यंत सुरुवातीला शिंदेंच्या शिवसेनेनं हाच डस्टबिन वापरला, नंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जुना कचरा देखील याच डस्टबिनमध्ये पडला आणि आता राज ठाकरेंनीही याच डस्टबिनचं झाकण उघडायला घेतलंय. एकदा जुना कचरा डस्टबिनमध्ये कोंबला की मग नव्या नातलगांसोबत एकाच घरात नांदायला सगळेच मोकळे. काय म्हणता? अमोल जोशी, pudhari news, Mumbai.